उत्का इथं महिला दिनानिमित्त महिलांचा सन्मान. उत्का हनुमान मंदिर इथं ग्रामपंचायत सदस्यांच्या वतीनं महिला दिन साजरा करण्यात आला. औसा तालुक्यातील उत्का इथं दर शनिवारी गावातील हनुमान मंदिरात मारुती रायाची आरती केली जाते. आज हनुमान मंदिरात आरती करण्यात आली. हनुमान आरती झाल्यानंतर मासाहेब जिजाऊ माता व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करत उत्का गावातील आशा कार्यकर्त्या, अंगणवाडी सेविका व बचत गटाच्या महिलांचा जागतिक महिला दिनानिमित्त सत्कार करण्यात आला. उत्का गावातील महिला ग्रामपंचायत सदस्य यांनी महिला दिनानिमित्त महिलांचा सत्कार सोहळा आयोजित केला होता. यावेळी ग्रामपंचायत सदस्य सोनाली शिंदे, अलकाताई शिंदे, तनुजा गायकवाड, अनिल शिंदे, संदीप काळदाते, नवनाथ शिंदे, माजी सरपंच शिवाजीराव पाटील, अनिल शिंदे, शिवराज काळे, अनंत शिंदे, शिवाजी प्रल्हाद पाटील, सखाराम वरेकर, ग्रामपंचायत सदस्य संदीप काळदाते, महादेव स्वामी, ज्ञानेश्वर वरेकर, विजय शिंदे, छायाताई शिंदे, सुकुमार शिंदे, आशा शिंदे, कालिंदा शिंदे, सोनाली शिंदे, रोहिणी सूर्यवंशी, अलका शिंदे, वंदना शिंदे, निर्मला कोळी, तनुजा गायकवाड, धम्माताई कांबळे, लुब्जा सरवदे, वंदना सरवदे सह उत्का गावातील महिला उपस्थित होत्या. लोकनायक न्यूजसाठी जीवन जाधव, लातूर.
मान्यवराला माझा नमस्कार. आज जे महिला जागतिक दिनाचा सोहळा ठेवला, जे ग्रामपंचायत सदस्य अलकाताई शिंदे यांनी हा महिलांसाठी कार्यक्रम ठेवलेला आहे आणि असंच सर्व महिलांना मी महिला दिनाच्या शुभेच्छा देते आणि असंच कार्यक्रम होत राहो आमच्या गावामध्ये आणि महिला एकत्र येऊ. सावित्रीबाई फुले आणि जिजाऊ माता यांच्या फोटोला पुष्पहार घालून सत्कार केला आणि दर शनिवारी आमच्यात आरती होते हनुमानांची आणि त्या निमित्ताने अलकाबाई शिंदे यांनी आज महिलांसाठी बी महिला जागतिक दिनाचा हा कार्यक्रम ठेवला. आशा कार्यकर्ते, अंगणवाडी कार्यकर्ते, मदतनीस यांचा सत्कार करून व सर्व महिलांचा सत्कार करून आज हा कार्यक्रम पार पाडण्यात आला.
सर्वांना माझा नमस्कार. आज महिला जागतिक दिनानिमित्त सर्व इथं जमलेले आहोत. तरी हा जो कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे त्यासाठी ज्यांनी आयोजित केला त्यांचे मी आभार मानते आणि जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिला इथं आल आलात त्याबद्दलही सगळ्यां सगळ्यांचे आभार मानते. आणि जे जिजाऊने जसा शिवबा घडवला तसा आपणही जिजाऊ बनलं पाहिजे आणि आपणही आपल्या घरामधून एक शिवबा घडवला पाहिजे. म्हणजे त्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण प्रयत्न केला पाहिजे की जिजाऊन जसं शिवबाला जन्म घातली आणि त्यातून आपल्या देशाची उन्नती झाली, तसेच सावित्रीबाई फुले यांनी सर्वप्रथम महिलांसाठी शाळा खोलली आणि जी महिलांसाठी च्या सदस्य सदस्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम खूप चांगल्या प्रकारे पार पडलेला आहे आणि ज्या आपल्या उमेदच्या महिला आहेत, सचिव, अध्यक्ष, झालं कृषी सखी, पशुसखी ह्या सर्व अं, परत आशा कार्यकर्त्या, अंगणवाडी सेविका ह्या सर्व उपस्थित आहेत. त्या- त्यांचे मी आभार मानते. विशेष आभार मानते आणि जो का ग्रामपंचायतच्या वतीने अं, हा सोहळा अं, नियोजित केलेला आहे त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते.
Loknayak News.